नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज यांचा प्रगट दिन महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. या निमित्त दिग्रस येथील संत गजानन महाराज मंदिर प्रांगणामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. साध्वी हरिभक्तपरायण सोनालीताई करपे यांचं श्री शिव महापुराण कथा संगीतमय कथा आयोजित करण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येत भाविक याचा नियमितपणे लाभ घेत आहेत. शनिवार दिनांक दोन मार्च रोजी भव्य शोभायात्रा निघेल, तर रविवार दिनांक तीन मार्च रोजी दुपारी दोन ते रात्री नऊ पर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. याची जय्यत तयारी केली जात आहे. दररोज मोठ्या संख्येत भाविक या ठिकाणी येऊन विविध कार्यक्रमाचा आस्वाद घेत आहे, श्रवण करीत आहे.
देवाला शरण आला. भगवान, मी तुम्हाला शरण आलोय, मला मारा पण मला एक वरदान द्या. शरण आलेल्याला अभय देणं ही देवादेवतांची रीत आहे. काय देऊ म्हणे तुला अभय, काय वरदान देऊ? पण तुमच्या नावानं इथे हे शिवलिंग निर्माण होऊ द्या, तुम्ही इथे थांबा, जगाच्या कल्याणासाठी शिवलिंग तयार होऊ द्या आणि त्या शिवलिंगाला माझं नाव जोडू द्या. भगवान म्हटले ठीक आहे. त्याला तर मारलंच देवानं, पण त्याचं नाव त्या शिवालयाला जोडून घेतलं. फक्त शंकर नाही तर भीमा शंकर असं नाव त्या राक्षसाच्या नावावरनं तयार झालं. तर भीमा भीम नावाच्या राक्षसाशी युद्ध करताना भगवान खूप घामाघूम झाले होते, खूप थकले होते. तर देवानं देवाच्या कपाळाला घाम आला होता, असा घाम घेतला आणि असा टिपला. जिथे घाम पुसला आणि सोडला तिथूनच भीमा नदीचा उगम झाला. तिथून एक नदी उगम पावली, तिचं नाव सुद्धा भीमाच ठेवलं. तीच भीमा जेव्हा पुढे पंढरपूरला गेली आणि तिनं चंद्रासारखा वळसा घेतला पंढरपूरला, म्हणून तिला चंद्रभागा म्हणतात. भीमा आणि चंद्रभागा भागा, भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्र नीची गंगा तुझ्या चरणीची गंगा गंगा, भीमा आणि चंद्रभागा भागा, भीमा आणि चंद्रभागा भागा, भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा भागा, भीमा आणि मृत्यूलोकात दाद. ब्रह्मदेवानं काय चूक केली होती की ब्रह्मदेवानं मी मोठा का तू मोठा हे वाद चालू केला श्री विष्णू सोबत, आणि त्या वादामध्ये त्यांच्याकडनं चूक झाली. त्या चुकीचा परिणाम ब्रह्मा या पूर्ण सृष्टीची रचना कर.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचा चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.